मुंडेगाव येथील जिंदाल कंपनी सुरू न ठेवण्याची औद्योगिक सुरक्षा विभागाची मागणी कंपनी सुरू राहिली तर कामगारांच्या धोका जिंदाल कंपनीला लागली, कंपनी ला लागली होती आग सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालय आक्रमक औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालयानं पाठवलाय कंपनीला क्लोजर रिपोर्ट सर सर जिंदाल कंपनीच्या प्रकरणी आपण क्लोजर रिपोर्ट पाठवलेला आहे नेमकी काय नोटीस देण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने पुढील काळामध्ये कारवाई केली जाणार आहे सर ऍक्च्युली ती फायर एकवीस तारखेला सगळी लागली होती पहाटे तर मध्यरात्री सुरवातीला आत मोठी होती आणि ती वाढत वाढत गेल्यामुळे माझ्या दोन दिवस चालली होती तिथं बऱ्याच प्रमाणामध्ये जी बिल्डिंग जळालेली आहे अशा परिस्थितीमध्ये कामगारांना काम करणं तिथं अयोग्य आहे आणि जर का आपण तिथं प्रोसेस चालू ठेवली तर कामगारांच्या जीवितचा धोका असतो ही एक बाब आमच्या आली त्याला जर कन्सिडर करून आम्ही त्यांना फॅक्टरी ॲडच्या नियम चाळीस दोनप्रमाणे प्रमाणे जी प्रोविजन आहे आमची किंवा त्यातल्या कारखान्यातली मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस थांबवावी तशी आम्ही त्यांना नोटीस दिलेली आहे ती सदर नोटीसची माहिती आम्ही माने कलेक्टर साहेब तहसीलदार साहेब तिथं देह पोलीस विभाग सर्वांना आम्ही त्याची एक प्रत दिलेली आहे आणि भविष्यामध्ये तर मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस जोपर्यंत चांगली स्थिती होत नाही तोपर्यंत चालावी नाही असं आम्ही त्यांना कळवलेलं आहे नोटीस दिली आहे त्यांना आम्ही ठीक आहे